नमस्कार विद्यार्थी मित्रांनो <coughs> तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, ज्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायची असेल त्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग ही आजपासून चालू झालेली आहे. व्यवस्थितपणे चॉईस फिलिंग ही लिस्ट कशी काढावी, काय करावी, प्रेफरन्स कसे भरावे, एस एम एल वाईज असेल किंवा रँक वाईज असेल किंवा जे काही आहे तुमच्या कॅटेगरीनुसार असेल, या सर्व स्टेट मेरिट लिस्टनुसार सर्व प्रोसेस व्यवस्थित प्रेफरन्स लिस्ट तयार करून ही जी चॉईस फिलिंग आहे ती व्यवस्थित करून घ्यावी. बरोबर आहे. तर आता याच्यामध्ये चॉईस फिलिंग तुम्ही करताय, चॉईस फिलिंग करताय, पण आता चॉईस फिलिंग करण्या केल्यानंतर पुढं काय प्रोसिजर आहे, त्यानंतर काय रूल्स रेग्युलेशन आहेत, हे तेवढेच महत्वाचे आहेत जेवढं आपण चॉईस फिलिंग करतोय. कारण की एका चुकीमुळे आपलं वर्ष सुद्धा व्यर्थ जाऊ शकते, की एका चुकीमुळे आपलं जे ड्रीम कॉलेज आहे ते कॉलेज सुद्धा आपल्याला मिळू शकत नाही. तर काय रूल्स रेग्युलेशन आहेत हे आपण एकदम व्यवस्थितपणे जाणून घेऊया. बरोबर आहे. आता आपण फर्स्ट राऊंडचा रूल्स आणि रेग्युलेशन काय आहेत, रूल्स नियम नियमाबद्दल आपण एकदम व्यवस्थितपणे तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थितपणे बघा, जेणेकरून जे पेड मेंबर विद्यार्थी असतील, ज्यांनी कुठं काउन्सिलिंग जॉईन केले असेल त्यांना तर रूल्स रेग्युलेशन सांगणं हे आमचं काम आहे. पण जे बाहेरचे विद्यार्थी आहेत, आता कामाचा जो काही लोड आहे, सध्या काउन्सिलिंग बद्दल एवढी गर्दी असते ऑफिसला आणि आमच्या पेड मेंबरचे कॉल वगैरे असतात, तर अदर विद्यार्थ्यांचे कॉल घेणं एखाद्या वेळेस पॉसिबल होत नाही. तसं नाईन्टी नाईन पर्सेंट आपण प्रत्येकाचे कॉल तर रिसीव्ह करतच असतो. ओके, आता फर्स्ट राऊंडचा रूल्स असा आहे, जर एखाद्या विद्यार्थ्याला जर कॉलेज अलॉट झालं, ओके, एखादं कॉलेज जर अलॉट झालं, जर त्याला घ्यायचंच नसेल, ते कॉलेज त्याच्या चॉईसनुसार नसेल, त्याला मिळत म्हणजे चांगलं कॉलेज जर नसेल, समजा त्याच्या अपेक्षेनुसार त्याला फॉर एक्झाम्पल मिळालं नाही, तर त्या कॉलेजला त्याला तिथे जाऊन काही प्रोसिजर प्रोसिजर करायची गरज नसेल, कारण ते कॉलेज फ्री एक्झिट आहे. फर्स्ट राऊंडला फ्री एक्झिट आहे तुम्हाला. फ्री एक्झिट म्हणजे काहीही करण्याची गरज नाही. ओके, जर कॉलेज मिळालं असेल तर. तर आता एखाद्या विद्यार्थ्याला जर कॉलेज मिळालं पण असं वाटतंय कुठेतरी हाताशी ठेवायचंय आणि सेकंड राऊंडला जायचंय, तर तिथे जाऊन तुम्हाला ऍडमिशनची सर्व प्रोसिजर करावी लागेल. जी प्रोसिजर अशी असेल की त्या कॉलेजचा रिक्सर जो काही डीडी असेल तो डीडी तुम्हाला घेऊन जायचा आहे, जे काही पेपर, जे काही एक्झाम, जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते, जे काही झेरॉक्सचा बंच आहेत, म्हणजे जी प्रोसिजर ऍडमिशनसाठी लागते ती सर्व प्रोसिजर तुम्हाला तिथे जाऊन करायची आहे. फक्त बेटरमेंटसाठी जाणार आहोत आपण. एक रिटेन्शन नावाचा जो फॉर्म असतो, रिटेन्शन म्हणजे ऍडमिशन कन्फर्म करणे, तर रिटेन्शन फॉर्म हा भरायचाच नाही. जर रिटेन्शन फॉर्म तुम्ही फर्स्ट राऊंडला भरला तर तुमचा ऍडमिशन कन्फर्म होता आणि सेकंड राऊंडला तुम्हाला जाता येत नाही. आपण हे बेटरमेंट करतोय.
ओके, आता तिसरा पॉईंट म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या चॉईसनुसार कॉलेज फर्स्ट राऊंडला मिळालं, बरोबर आहे, तर फर्स्ट राऊंडला जर चॉईसनुसार कॉलेज मिळालं तर त्याने सेकंड राऊंडला जायला पाहिजे का? तर मुळीच नाही. त्याला जर त्याच्या आवडीचं कॉलेज मिळत असेल तिथे जाणे, डॉक्युमेंट घेऊन जाणे, प्रोसिजर ऍडमिशनची करणे आणि जी काही जो काही रिटेन्शन फॉर्म असते तो रिटेन्शन फॉर्म भरणे, आवडीचं कॉलेज मिळालं तर सेकंड राऊंडला तो जाणार नाही, तिथेच तो राऊंडमधून बाहेर पडेल आणि त्याचं ऍडमिशन हे डन होऊन जाईल, बरोबर आहे. तर हा फर्स्ट राऊंडचा आहे. तर आता सेकंड राऊंडला कोण जाऊ शकतं? तर सेकंड राऊंडला तोच विद्यार्थी जाऊ शकतो जो बेटरमेंटला गेलेला आहे. जो विद्यार्थी बेटरमेंटला गेला, ज्याने तिथे जाऊन फक्त प्रोसिजर केली, ऍडमिशन घेतलेलं नाही, कन्फर्म केलेलं नाही, तो सेकंड राऊंडला पार्टिसिपेट होऊ शकतो. नव्याने त्याला फक्त चॉईस फिलिंग करावी लागेल. ज्या विद्यार्थ्याला फ्री एक्झिट फर्स्ट राऊंडला फ्री एक्झिट होतं, कॉलेज मिळालं पण कॉलेजला जाऊन काहीच प्रोसिजर केली नाही, तरी तो सुद्धा विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतो. ओके, पण ज्या विद्यार्थ्याला सीट मिळाली होती, त्याने रिटेन्शन फॉर्म भरला, त्याने ऍडमिशन कन्फर्म केलं, तो विद्यार्थी सेकंड राऊंडला जाऊ शकत नाही. ओके, आता सेकंड राऊंडचे रूल्स काय? सेकंड राऊंडला जर एखादं कॉलेज तुम्हाला मिळालं तर तिथे जाऊन तुम्हाला फर्स्ट राऊंडला जसं फ्री एक्झिट होतं तसं तुम्हाला फ्री एक्झिट नाहीये. तिथे जाऊन तुम्हाला ऍडमिशनची सर्व प्रोसिजर करावी लागेल. काय प्रोसिजर करायची, जसं मी फर्स्ट राऊंडला तुम्हाला सांगितलंय, सर्व डॉक्युमेंट घेऊन जाणे, सर्व ऍडमिशन फॉर्म वगैरे भरणे, सर्व जी लिगली प्रोसेस असेल ती करणे. फक्त तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला रिटेन्शन भरायचा नाही, रिटेन्शन भरायचा नाहीये ज्या विद्यार्थ्यांना थर्ड राऊंडला जायचं असेल, बरोबर आहे. पण एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या आवडीचं कॉलेज मिळालंय, बरोबर आहे, मग ऍडमिशन कन्फर्म करायचं असेल तर जशी फर्स्ट राऊंडला प्रोसिजर होती तिथे जाऊन डॉक्युमेंट घेऊन सर्व प्रोसिजर करणे आणि तिथे रिटेन्शन फॉर्म भरायचा, तुमचं ऍडमिशन कन्फर्म होईल, थर्ड राऊंडला तुम्हाला जाण्याची गरज राहणार नाही. ओके, तर आता थर्ड विषय, थर्ड पॉईंट बद्दल, एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या आवडीचं कॉलेज मिळत नसेल, ओके, त्याला बेटरमेंटला पण जायचं नाही, असं वाटतंय की त्याला हाताशी पण ठेवायचं नाही, बरोबर आहे, तर मग त्या विद्यार्थ्याला काय, तर त्या विद्यार्थ्याला सेकंड राऊंडला जर त्या विद्यार्थ्याला सीट अलॉट जर झाली सेकंड राऊंडला तर त्याला घ्यायचं नाही, म्हणजे काहीच करायचं नाही त्याबद्दल, तर फ्री सीट नाहीये, तर थर्ड राऊंडला त्याला जाता येणार नाही, सेकंड सेकंड मधून तो राऊंड मधून बाहेर पडेल आणि थर्ड साठी त्याला परत रजिस्ट्रेशन चालू होतील, रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि त्याला थर्ड साठी तो इलिजिबल होईल. ओके, कधी? सेकंड राऊंडला. ज्या विद्यार्थ्यांनी तिथे जाऊन प्रोसिजर केलेली होती ऍटलीस्ट बेटरमेंटसाठी गेला तो त्याला नव्याने थर्ड राऊंडला चॉईस फिलिंग ही करता येईल. ओके, आणि जो विद्यार्थी ऑलरेडी सिलेक्टेड आहे त्यांनी चॉईस फिलिंग सॉरी स्टेटस रिटेन्शन फॉर्म सुद्धा भरलाय, कन्फर्म ऍडमिशन केलं, तो तर तसा जाणारच नाही, बरोबर आहे. हा सेकंड राऊंडचा. पण बघा थर्ड राऊंडचा रूल्स काय आहे. थर्ड राऊंडला जर तुम्हाला सीट अलॉट झाली, ओके, तर तुम्हाला ती कन्फर्मच करावी लागेल. काय कन्फर्मच करावी लागेल, तुम्हाला ती सीट घ्यावीच लागेल थर्ड राऊंडला. कुठल्याही विद्यार्थ्याला जर मिळाली तरी सुद्धा ती तुम्हाला घ्यावी लागेल. जरी घ्यायची नसेल म्हणजे सीट मिळाली आणि नसेल घ्यायची, बरोबर आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एकच मी सांगतो, जे सेकंड राऊंड पर्यंत ठीक आहे, रजिस्ट्रेशन चालू होण्याच्या आधीपर्यंत दोन राऊंड तुम्हाला जे काही करायचं असेल खालीवर वगैरे सर्व तुम्ही गोष्टी करू शकता, पण थर्डला निर्णय घ्यावा लागेल. थर्डला निर्णय असा घ्यायचा, जे कॉलेज हवे असतील, जे कॉलेज पाहिजे तेच कॉलेज विद्यार्थ्यांनी तिथं सिलेक्ट चॉईस फिलिंगला करायचे. त्याच्यामध्ये नंतर स्टे व्हॅकन्सी वगैरे असतं, मोपअप राऊंड होतात, मग तिथे थर्डच्या विद्यार्थ्यांना जाता येणार का? तर हो जाता येईल, पण जी काही कॅन्सलेशनची डेट आहे, जी काही याच्यानुसार सिटी सेलनुसार जी काही डेट आहे कॅन्सलेशनची, त्या डेटच्या आत जर तुम्ही कॅन्सलेशन केलं, ऍडमिशन घेऊन कॅन्सलेशन केलं तर तुम्हाला हे मोपअपला स्टे व्हॅकन्सीला जाता येईल, अन्यथा तसं जाता येणार नाही. तर तेवढं डोक्याला हेडेक करण्यापेक्षा तुम्ही दोन राऊंड पर्यंत काय करायचं ते करा, पण थर्डला जे कॉलेज पाहिजे, जर तुम्हाला कॉलेज मिळत असेल फर्स्ट सेकंडला तर तुम्हाला थर्डला हे मिळणारच आहे. तर नियोजनच असं करा की जे कॉलेज आपल्याला पाहिजे आपल्या रँकनुसार, आपल्या मेरिटनुसार, आधी कॉलेज कोणते सिलेक्टेड, कोणतं किती कट ऑफ गेलेला असेल त्यानुसारच चॉईस फिलिंग करून थर्डला हे तुम्हाला डिसिजन घ्यावं लागेल. ओके, तर असे जे आहेत ही रूल्स रेग्युलेशन या काउन्सिलिंगचे दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगचे तिसऱ्या राऊंड पर्यंत रूल्स रेग्युलेशन हे आहेत. पुढचे सुद्धा रूल्स रेग्युलेशन आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत, कारण व्हिडिओ जास्त मोठा होईल त्याबद्दल. तर असे फर्स्टला फ्री एक्झिट आहे, ओके, सेकंडला फ्री एक्झिट नाही, ऍटलीस्ट तिथे तुम्हाला जॉईन करावं लागेल, एक प्रोसेस करावं लागेल. थर्डला तुम्हाला ऍटलीस्ट कन्फर्म ऍडमिशन करावं लागेल. या सर्व गोष्टीवर मी आहेत रूल्स रेग्युलेशन हे सर्व कॅटेगरीला सेम असतील, याच्याबद्दल कोणालाही भेदभाव वगैरे होणार नाही. हे सीईटी सेल कडून जे इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे त्या इन्फॉर्मेशन ब्रोशरनुसार हे सर्व रूल्स रेग्युलेशन मी तुमच्या समोर मांडलेले आहेत. ओके, तर खरंच व्हिडिओ जर महत्वपूर्ण वाटला असेल तर त्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.